येस टाकळी परिसरातील नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त, वन विभागाला यश. अहिल्यानगर दिनांक सोळा. येसगाव व कोपरगाव परिसरात पाच ते दहा नोव्हेंबर रोजी दोन जणांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता. या परिस्थितीत प्रधान प्रमुख वन्य संरक्षक नागपूर यांच्या आदेशानुसार वन विभागाच्या पथकाने चौदा नोव्हेंबर रोजी टाकळी सोनारीजवळ नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त केला. दोन सलग घटनांनंतर नागरिकांनी अहिल्यानगर मनमाड महामार्गावर रस्ता रोको केला होता. नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत वन विभागाने शोध मोहीम राबवून बिबट्याचा मागोवा घेतला. टाकळी आश्रम शाळेमागील परिसरात उपस्थिती आढळताच कोपरगाव वन्य परीक्षकाच्या पथकाने शार्प शूटर टीमसह तत्काळ कारवाई करून रात्री पावणे दहा वाजता बिबट्याचा बंदोबस्त केला. अंदाजे पाच ते सहा वर्षाचा नर बिबट्या मृत अवस्थेत मिळून शवविच्छेदनासाठी बारागाव नांदूर रोपवाटिकेत हलविण्यात आला. ही कारवाई मुख्य वनसंरक्षक नाशिक मल्लिका अर्जुन आणि उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वन संरक्षक गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे, सुनील साळुंके, सागर केदार, सुभाष सांगळे वाघुलकर, शार्पशूटर राजीव शिंदे व टीम तसेच rescue and animal support team Nashik Pune यांच्या सहकार्याने पार पडली. कोपरगाव, राहुरी, संगमनेर वनपरिक्षेत्र आणि फिरते पथक अहिल्यानगर यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी सहकार्य केले.